नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत आटा वापरून मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची, ते सुद्धा दिवसभर चपाती मऊ राहण्यासाठी काय करायचे. बऱ्याचदा आपण आशीर्वाद आटा किंवा सम्राट आटा या प्रकारचे आटा वापरतो, पण आटा वापरून केलेली चपाती ही बहुतांश मऊ लुसलुशीत तयार होत नाही. तर यासाठी काय करायचे, कणिक कशी भिजवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. भरपूर पदर सुटलेली ही चपाती पाहू शकता तुम्ही, आपण ही आट्यापासून तयार केलेली आहे. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला आटा घ्यायचा आहे. इथे मी सम्राट आटा वापरलेला आहे. तुम्ही इथे आशीर्वाद किंवा दुसरा कोणताही आटा वापरत असाल तर तो घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते थोडेसे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करत हे पीठ चांगले मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे पीठ खूप असे पातळ मळून घ्यायचे नाही. गरजेनुसार पाण्याचा वापर करत याचा एक आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे पाहू शकता तुम्ही, गरजेनुसार पाण्याचा वापर करत इथे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला यामध्ये एक दोन ते तीन चमचे फ्रेश दूध घालायचं आहे. जे दूध आपण उकळी मारून घेतलेलं असते ते दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. आता दूध घातल्यानंतर आपण ही कणिक चांगली मळून घेणार आहोत. दूध घातल्यामुळे चपाती ही मऊ लुसलुशीत छान अशी तयार होते. यासाठी इथे आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात दुधाचा वापर करायचा आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने दोन ते तीन चमचे इथे आपण दूध वापरलेलं आहे. आता दूध वापरल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मळून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटांपर्यंत आपल्याला ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे.
आता यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेल्या तुपाचा वापर करायचा आहे. इथे मी तुपाच्या भांड्यात जो चमचा असतो तो इथे दोन चमचे इथे आपण गरम केलेले तूप यामध्ये घालायचं आहे. तुपामुळे काय होते तर चपाती चवीला अतिशय छान लागतेच, पण त्याचबरोबर चपातीमध्ये मऊपणा जो आहे तो दिवसभर छान असा राहतो. यामुळे सकाळी केलेली चपाती ही रात्रीपर्यंत अतिशय मऊ लुसलुशीत तशीच राहते. आता तूप लावल्यानंतर इथे आपण हे पुन्हा एकदा चांगले मळून घेणार आहोत. इथे आपल्याला कणिकसुद्धा मळताना एक पाच ते दहा मिनिटांपर्यंत चांगली मळून घ्यायची आहे. आता इथे आपण ही कणिक चांगली मळून घेतल्यानंतर यावरती आपल्याला स्वच्छ धुतलेला सुती रुमाल घ्यायचा आहे किंवा तुम्ही कापड देखील घेऊ शकता. आता इथे आपल्याला हे कापड किंवा रुमाल पाण्याने भिजवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला या पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हे असेच झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे आपली ही चपातीची कणिक अतिशय अप्रतिम अशी तयार झालेली आहे. अगदी मऊसूत इथे आपली ही कणिक तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा एकदा ही कणिक मळून घेऊयात. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला ही कणिक थोडीशी मळून घ्यायची आहे आणि याचा एक मीडियम साईजचा गोळा इथे आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचा गोळा इथे तयार करून घेऊ शकता. आता यानंतर इथे आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. यासाठी सुरुवातीला इथे आपल्याला थोडेसे पीठ टाकायचं आहे आणि यावरती गोळा ठेवून इथे आपण ही चपाती थोडीशी लाटून घेणार आहोत. आता चपाती थोडीशी लाटल्यानंतर इथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेल या संपूर्ण चपातीला या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. यामुळे काय होते तर चपातीला पदर खूप छान सुटतात आणि तेल लावल्यानंतर यावर पीठ टाकायला अजिबात विसरू नका. पीठ लावल्यानंतर आपण हे या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण हा जो गोळा आहे तो पिठामध्ये बुडवून घेणार आहोत आणि अगदी अलगद हाताने इथे आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना नेहमी आपल्याला याच्या कडा ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या असतात. यानंतर आपण चपाती मध्यभागापासून लाटायला सुरू करायची.
आता इथे आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता इथे तवा चांगला गरम झाल्यानंतर इथे मी ही चपाती या तव्यावरती टाकून घेतलेली आहे. चपाती तव्यावर टाकल्यानंतर हाताने आपल्याला थोडीशी फिरवून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी टम्म फुगणारी चपाती इथे आपली ही तयार झालेली आहे. आता इथे आपण चपातीच्या दोन्हीही बाजूंनी छान असे तेल लावून घेणार आहोत आणि चपाती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. चपातीचे काटसुद्धा आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व चपात्या इथे तयार करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आपण आट्यापासून चपाती मऊ लुसलुशीत या पद्धतीने तयार करू शकता. आता चपाती मऊ राहण्यासाठी सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे इथे आपल्याला एका सुती रुमालामध्ये आपल्याला या चपात्या या पद्धतीने झाकून ठेवायच्या आहेत आणि आपल्याला हे असेच चपातीच्या डब्यामध्ये या चपात्या ठेवून द्यायच्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील.